मावळ मतदारसंघातील खोपोली शहरातील राजकारण पूर्णतः वेगळं आहे. खोपोलीमध्ये विकासासाठी सर्वच राजकीय नेते एकत्र येतात. खोपोलीच्या राजकारणाचं मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांनी कौतुक केलं आहे. खासदार बारणेंच्या हस्ते काटरंगमध्ये अत्याधुनिक स्वरूपात उभारण्यात येणाऱ्या इंडोर स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी खासदारांनी महिला नगरसेविकांसह महिला वर्गाला महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन खोपोलीच्या राजकारणाचं कौतुक केलं आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये खोपोली शहरामध्ये वेगळं वातावरण पाहायला मिळतं. सर्व पक्षाचे सर्व नगरसेवक एकत्रपणे येऊन विकास कामाच्या संदर्भामध्ये पुढाकार घेतात. राजकारणामध्ये मागं ओढण्याची प्रक्रिया असते, परंतु इथं विकास कामाला पुढे नेण्याची प्रक्रिया सगळेजण एकत्र मिळून करतात. शहराचा विकास करणं आणि शहराच्या सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना ध्येय खरं तर विकासाचं ठेवून आपण सगळेजण काम करता आणि म्हणून एका चांगल्या कामाला, चांगल्या कार्यक्रमाला येण्याचा योग आपल्या सर्वांच्या वतीनं आला. मी सर्वांना माझ्या वतीनं मनस्वी शुभेच्छा देतो. आज 8 मार्च जागतिक महिला दिन आहे आणि महिलांची उपस्थिती देखील या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोठ्या संख्येने सर्व महिला भगिनींना माझ्या वतीनं महिला दिनाच्या मनस्वी शुभेच्छा देतो. आपण केवळ परिवार सांभाळत नाही, परिवारातील घटक म्हणून संपूर्ण परिवाराला एक प्रकारचा स्वतःच्या जीवनामध्ये बांधण्याचं काम, त्याचबरोबर मुलांना घडवण्याचं काम आणि परिवार सांभाळत असताना या सगळ्या नगरसेविका सामाजिक काम करतात आणि म्हणून तुमचं काम फार मोठं आहे. तुमच्या कामाला देखील मनस्वी माझ्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपण अशीच एकी, शेवट राजकारण हे निवडणुकीपुरतं राजकारण असतं, परंतु निवडून आल्यानंतर समाजाचा आणि त्या परिसराचा विकास करण्यासाठी आपण पुढाकार घेतो आणि ते एक वेगळं चित्र या नगरीमध्ये मला पाहायला मिळाले. मनस्वी सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. अवसरमलताई, तसंच ज्येष्ठ या भागातील नेते अवसरमल, हे सगळेजण खरं तर मला गेल्या अनेक दिवसापासून बघतो या परिसरामध्ये काम करत असताना राजकारण विरहित आपण सगळेजण काम करता. आपल्याला मनस्वी माझ्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.